फॅन चालू. कामती जिल्हा परिषद आणि विरोडे कामती पंचायत समिती आणि कामती कामती पंचायत समिती आणि सावळेश्वर पंचायत समिती आणि कामती जिल्हा परिषद या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आमच्या भगिनी विमलताई खताळ आणि कामती पंचायत समिती विभागाच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आमच्या दुसऱ्या भगिनी कोमलताई अवताडे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आपल्या भागाचे अध्यक्ष आमचे मित्र शशिकांत नाना यांनी आपल्यापुढे विचार व्यक्त केले. ते अतिशय लोकप्रिय कर्तृत्ववान आपल्या भागाचे माजी आमदार आमचे मित्र यशवंत माने, पक्ष कुठलाही असला त्या पक्ष विवेक गेली 40 वर्ष माझे आणि ज्यांचे स्नेहाचे संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत, असे आमच्या भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूर शहरातले ज्येष्ठ आमचे सहकारी प्रकाश मालक वानकर, आपल्या गावचे आणि जिल्हा परिषद माजी सदस्य आमचे मित्र रामरावजी भोसले पाटील, जयसिंगजी आवताडे, दोन दरवाजे का?